नमस्कार मित्रांनो, आज pm kisan सन्मान निधीचे दोन हजार हे शेतकरी बांधवांच्या खात्या खात्यात वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर बरेच शेतकरी बांधवांच्या खात्यावर सी एम किसानचे देखील चार हजार रुपये वितरित झालेले आहेत. मात्र काही शेतकऱ्यांना अजूनही मॅसेज आलेले नाही, मात्र त्यांच्या खात्यावरती जी रक्कम आहे ती आलेली आहे. सध्या ही पोर्टल प्रॉब्लेम असल्यामुळे अजून मॅसेज येत नाही आहेत. पण सी एम किसानसाठी जवळजवळ आत्तापर्यंत फक्त सत्तर ते ऐंशी टक्के शेतकरी हे लाभार्थी नसून फक्त वीस ते तीस टक्के शेतकरी हे लाभ प्राप्त करत आहेत आणि बऱ्याच काही पोर्टलवरती अजूनही दुरुस्ती चालू आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये हे जे राहिलेले शेतकरी बांधव असतील यांच्या खात्यावर देखील सी एम किसानचे दोन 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 आणि दोन असे सहा हजार प्रमाणे येतील. मागील आठवड्यातच आपण पाहिलं होतं की सी एम किसान म्हणजे मुख्यमंत्री किसान निधीतून निधी वितरितसाठी जी आर आला होता आणि आता लगेच निधी ही वितरित झालेली आहे. तर हे होतं थोडक्यात महत्त्वाची माहिती. आवडलीस आपल्या इतर मित्रांना शेअर करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.